ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तनगर बामणोली येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपी जेरबंद, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सांगली जिल्ह्यातील रविवारी रात्री ऑनर किलिंगचा थरार चांगलाच रंगला. बहिणीशी प्रेम प्रकरण असल्याच्या संशयातून भावाने साथीदारांच्या मदतीने तरुणाचा चाकू कोयत्याने सपासप वार करत मित्राचा खात्मा केला. रविवारी रात्री 10:15च्या सुमारास बामणोली तालुका मिरज येथील दत्तनगर येथे ही घटना घडली. या प्रकरणी चौघांविरुद्ध कुपवाड MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मुख्य संशयितांसह दोघांना अटक करण्यात आली आहे. ओम श्रीधर देसाई वय 18, राहणार दत्तनगर बामणोली, मूळ राहणार अलकूड एस, तालुका कवठे महांकाळ असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी ओंकार जावीर, सोहम पाटील, ज्ञानेश्वर पाटील एक अनोळखी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी मृत ओमचा भाऊ आदेश श्रीधर देसाई वय 24 यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी मुख्य संशयित ओंकार जावीर आणि सोहम पाटील यांना पोलिसांनी अटक केली. संशयित आणि मृत ओम एकमेकांचे मित्र होते. बामणोलीतील दत्तनगर येथील मोकळ्या जागेत ते नेहमी एकत्र गप्पा मारत असत. संशयित ओंकार याच्या बहिणीशी मृत ओम याचे प्रेम प्रकरण असल्याचा संशय त्याला होता. त्यातून त्याने रविवारी रात्री 3 मित्रांना सोबत घेतले. रविवारी रात्री असेच ते बोलत बसले असताना ओंकार आणि त्याच्या मित्रांनी ओमवर चाकू आणि कोयत्याने हल्ला केला. त्यात ओम रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर संशयित तेथून पसार झाले. या प्रकरणी चौघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. कुपवाड MIDC police अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.